रामकृष्ण हरी मंडळी, मी स्नेहा आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आषाढी वारीच्या दोन हजार पंचवीसच्या आषाढी वारीमध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर तीन वर्षापासून मी वारी अनुभवत आहे आणि तुमच्यासोबत वारीचं हे माझं दुसरं वर्ष आहे व्हिडिओच्या माध्यमातून. सो या वर्षी मी आलेली आहे लोणंद या ठिकाणी. गेल्या वर्षी आपण नीरा नदीमध्ये माऊलींच्या पालखीचं स्नान बघितलं होतं, पादुकांचं. या वर्षी मी आलेली आहे लोणंदमध्ये. लोणंदमध्ये कालपासून माऊलींचा मुक्काम आहे आणि आज माऊलींच्या पालखी तरडगावकडे रवाना होणार आहे. आणि तरडगावमध्ये माऊलींच्या पालखीचं पहिलं उभं रिंगण पार पडणार आहे आणि त्यानंतर मग आज मुक्काम तरडगावमध्ये झाल्यानंतर उद्या पुन्हा पालखी फलटणच्या दिशेने निघेल. हा सर सगळा वारीचा प्रवास मी तुम्हाला माझ्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. आता आम्ही आलो आहे लोणंदला. ही अंकिता ट्रेसी, आम्ही छान साड्या घातलेल्या आहेत पालखीसाठी खास. आणि आता आम्ही आलो लोणंदमध्ये. इथे खूप गडबड आहे कारण आता माऊलींची पालखी लोणंदमधून निघणार आहे तरडगावला, त्यामुळे खूप गोंधळ आहे. आणि रथ सुद्धा आलेला आहे पालखीसाठी, पादुकांसाठी, तो पण मी तुम्हाला दाखवते. आत्ता तुम्ही माऊलीच्या पालखीचं दर्शन घेतलं असेल, माऊलींची पालखी बघितली असेल, त्याच्या आजूबाजूची गर्दीही बघितली असेल. ती गर्दी म्हणजे जे पायी वारकरी असतात किंवा आजूबाजूच्या गावातली लोकं असतात ते धावत्या पालखीमध्ये माऊलींचं दर्शन घेतात. पण तुम्ही या व्हिडिओमध्ये जे बघताय ही इतकी मोठी प्रचंड रांग फक्त आणि फक्त माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी, त्याला स्पर्श करण्यासाठी लागलेली आहे. तासन तास या लाईनमध्ये लोक वारकरी उभे राहतात फक्त आणि फक्त एकदा त्या माऊलींचं दर्शन व्हावं, माऊ माऊलींच्या पादुकांचं दर्शन व्हावं. इतका ही निरागस भक्ती दिसते या लोकांमध्ये. खरंच हे सगळं पाहून असं वाटतं की प्रत्येकानं एकदा तरी हा प्रत्यक्षात अनुभव घ्यावा. तिकडची एनर्जी अक्षरशः मुंगीही जाऊ शकत नाही अशी गर्दी या वारीमध्ये दिसते. पण तरीही या गर्दीमध्ये कोणतीही धक्काबुक्की नाही, भांडणं नाहीत. हीच खरी संप्रदायाची शिस्त असं आपण म्हणू शकतो.
वारीत चालणं म्हणजे फक्त अंतर कापणं नाही, तर स्वतः स्वतःलाच भेटण्यासारखं आहे. प्रत्येक पावलागणिक माणूस स्वतःच्याच जवळ जातो. माऊलीनं आपल्याला किती काही दिलं याची जाणीव होते आणि मला काहीच दिलं नाहीस म्हणून देवाशी असलेला वादही इथेच संपतो. इथे लहान मोठं कोणीही नाही, सुशिक्षित अशिक्षित कोणीही नाही, गरीब श्रीमंत कोणीही नाही. कोण कोणत्या गावचा आहे, कोणत्या जातीतला आहे, कोणत्या पदावर आहे, काहीही माहिती नसतं. सारे फक्त माऊली माऊली आणि माऊली. एवढंच नाही तर इथं कोणाला कोणाचं नावही माहीत नसतं. कोणाच्या नावाशी काही घेणं देणंच नसतं. प्रत्येकजण दुसऱ्याला एकाच नावानं आवाज देतो, ते म्हणजे माऊली. सारे माऊली माऊलीच्या भेटीच्या ओढीनं चालत असतात. दरम्यान जसजशी माऊलींची पालखी जवळ येत होती तशीच भक्तांची गर्दी आणि उत्साह वाढताना या ठिकाणी दिसत होता. तुमच्यापैकी अनेकांनी पालखीमध्ये हा जो समोर व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय तो नगारखाना पाहिलाच असेल. तर ह्या नगारखाना म्हणजे नक्की काय, तर वारीत माऊलींच्या पालखीला दिशा दर्शवण्यासाठी नगारखाना पालखीच्या पुढे चालत असतो. सर्व दिंड्यांना हा दिशा दर्शवत असतो. या नगारखान्याच्या मागे सर्व दिंड्या एक एक करून चालत असतात. जसा हा नगारखाना पुढे जातो तशा या पालख्या दिंड्या याच्या मागून पुढे चालत असतात. या नगारखान्याला सुद्धा दोन मानाचे बैल जोडलेले असतात. या बैलांच्या भोवती सुद्धा मोठी गर्दी जमली फोटो काढण्यासाठी. वारकऱ्या वारकरी यांच्या मागे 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 चालत आहेत. आता हे जे तुम्ही बघताय हे लोणंदमधून तरडगावकडे पालखी निघाली होती तेव्हाची दृश्य आहेत. हळूहळू हळूहळू पालखी निघते आणि पालखीच्या मागोमाग नगारखान्याच्या मागोमाग हे वारकरी चालत आहेत. या माऊलींच्या तिथे मला डोक्यावरती विठ्ठल रखुमाईची सुंदर अशी मूर्ती दिसली, त्याचाही मी व्हिडिओ काढलाय. छान त्याला फुलांनी सजवलं होतं. हा असा नगारखाना पुढे जातो आणि त्याच्या मागोमाग बऱ्याच जेवढ्या दिंड्या असतात तेवढ्या दिंड्या याच्या मागोमाग जातात. त्यानंतर त्या दिंड्यांच्या मागे पालखी असते आणि मग असे एक एक करून दिंड्या निघतात, त्याच्या मागे माऊलींची पालखी निघते. दिंड्यांसोबत अश्वसुद्धा असतात. ते अश्वही एकामागोमाग या दिंड्यांच्या पाठून नगारखान्याच्या मागून जात असतात. त्या अश्वाचं सुद्धा दर्शन घेण्यासाठी बऱ्याच बरेच जण इथे गर्दी करत होते. वारी वारीमधली आणखीन एक परंपरा म्हणजे वारीमध्ये तुम्हाला एखादा अनोळखी व्यक्ती मिळतो, भेटतो, त्याच्या पाया पडण्याची नकळत त्याला एक मिठी मारण्याची एक परंपरा आहे. त्यामागचं कारण असं की विठ्ठल हा काही फक्त पंढरपूरलाच गेल्यावरती भेटतो असं नाही, तर तो प म्हणजे प्रत्येक वारकऱ्यांमध्ये असतो. वारीत चालत असताना तुम्हाला अनेक लोक मदत करतात. कोणी जेवायची व्यवस्था करतं, कोणी राहायला जागा देतं, काही लोक पाण्याची व्यवस्था करतात, पाणी वाटप करतात. डॉक्टरही असतात जे मोफत वारकऱ्यांचा उपचार करत असतात. पोलीस मामा गर्दी गर्दी सांभाळत असते. या सगळ्यांमध्ये विठ्ठल असतो. कारण खरोखरच इतके लोक म्हणजे लाखो लोक या वारीमध्ये चालत असतात आणि त्यानंतर मग जेव्हा ते पंढरपूरला पोहोचतात तेव्हा इतक्या लाखो लोकांना खरंच एका दिवसामध्ये तो तो विठ्ठल भेटेल का किंवा त्या विठ्ठलाचं दर्शन ते कसं घेऊन घेऊ शकतील. म्हणूनच वारीमध्ये प्रत्येक वारकऱ्यामध्ये विठ्ठल शोधण्याची ही परंपरा आहे.
आम्ही सगळ्याजणी यावेळी ऑफिसच्या मैत्रिणी वारीसाठी आलेलो आहोत. याच्या आधी दोन वर्ष मी एकटीच आली होती. आता आम्ही एकूण चार जणी आलेलो आहोत आणि या तिघींची सुद्धा तिघींची सुद्धा ही पहिली वारी आहे. तर आपण त्यांनाच विचारूया की एकंदरीत कसा अनुभव होता. काल पण आम्ही बघितलं, काल पण पालखीचं दर्शन घेतलं, आज पण घेतलं. आज माऊलींची पालखी तरडगावच्या दिशेने निघाली. आता आपण विचारूया त्यांना कसं वाटलं. अंकिता, तुला सांग कसं वाटलं?
खूप छान वाटतंय. दोनदा पालखीचं दर्शन झालं आणि ते पण अगदी जवळून, एकदम प्रॉपर पाया पडायला नाही मिळालं, पण जितकं जवळून दर्शन झालं तितकं खूप छान वाटतंय. आणि सगळे खूप अ, टाळ वगैरे घेऊन एवढे सगळे आजी आजोबा जात आहेत, ते बघून पण खूप भारी वाटतंय, एकदम मस्त.
रेसिपी तू काय सांगणार?
अ, खूप छान अनुभव आहे. खरं तर मला गेल्या वर्षी पण यायचं होतं, पण ते काही कारणास्तव नाही झालं. पण अ, यंदाच्या वर्षी मी ठरवलेलंच की यायचं. ह्या मागच्या जरी नसत्या आल्या तरी मी आले असते. आणि अ, खरंच आमचं कालही छान दर्शन झालं, आजही छान दर्शन झालं. आणि अ, ते म्हणतात ना, महाराष्ट्राची संस्कृती अ, आपण अभिमान का बाळगायला हवा, तर हे सगळं जे दृश्य आहे तुम्ही ब्लॉगमध्ये सुद्धा बघाल, तर हे खरंच अनुभवण्यासारखं आहे. तुम्हाला जेव्हा कधी ज्या वर्षी अ, मिळेल तसं तुम्ही या, संधी मिळेल तसं या.
संधी मिळेल पण यायलाच.
विठ्ठल पंढरपुरात आहे, पण तुम्हाला विठ्ठल इथे चालता बोलता हसताना रडताना थकलेला सुद्धा दिसेल. त्यामुळे नक्की एकदा वारी अनुभवा.
आपण सिद्धी मॅमला विचारूया की त्यांना त्यांचा कसा अनुभव होता.
आमचं इतकं पटकन आणि छान दर्शन झालं. त्याच्यानंतर आम्ही आता पण जेव्हा रिटर्न आलो ना वारीसाठी, म्हणजे आम्ही म्हटलेलं आज फक्त तयारी करू, वारीमध्ये चालू थोडं, पण आज पण आमच्या अगदी डोळ्यासमोरून पालखी गेली. अश्व जो रिंगणामधला जो अश्व असतो तो गेला. आणि मी खरं सांगते, तो क्षण जेव्हा ते पालखी समोर येते ना, इतका इमोशनल, इतका भावूक क्षण असतो तो. खरंच I hope तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना तुमच्या आयुष्यात हा क्षण यावा आणि तुम्ही सुद्धा अनुभव घ्यावा. आणि व्लॉग स्नेहाचा आणि पूर्ण बघा, यामध्ये आम्ही म्हणजे ती थोडी माहिती पण देईल. आणि ती तिसऱ्यांदा आली आहे, किती उत्साह आहे बघताना. <laughs> तर ती ते तिसऱ्यांदा आली आहे, तिला इथली बऱ्यापैकी माहिती आहे, ती तुम्हाला सांगेल. तुम्हाला पण काही ॲडिशनल माहिती असेल तर आम्हाला शेअर करा, आम्हाला सगळ्यांना ती वाचायला खूप आवडेल. बरं, आम्ही सगळे कसे दिसतोय ते पण सांगा नक्की.
आणि आणखी एक मला सांगायचं आहे की सिद्धी मॅमनी सुद्धा त्यांचा छान ब्लॉग, फर्स्ट वारीचा ब्लॉग शूट केलेला आहे. त्यांची तर माहिती म्हणजे तुम्ही ब्लॉग बघा, तुम्हाला समजेल. त्यामुळे त्यांचा सुद्धा ब्लॉग नक्की बघा.
सिद्धी शिंदे. <laughs>
हे एवढं सगळं अनुभवल्यानंतर किती आणि काय सांगू असं झालंय, पण कुणी सांगितल्यानं ही वारी मुळीच कळणार नाही. वारी कळायला ती स्वतःच अनुभवावी लागेल. देव स्वतःच्याच नजरेतून पाहावा तरच त्याचं रूप मनात राहील. आयुष्यात जमेल तितकी जमेल तेवढी एकदा तरी वारी प्रत्येकानं जरूर करावी. दरम्यान या एका वारीनं मी काही चालणं शिकले नाही, मी जोडणं शिकले स्वतःला स्वतःशीच, विठोबाशी आणि श्रद्धेशी. शेवटी जाता जाता एक अभंग वाचून दाखवते. सुखा लागी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, मग तू अवघासी सुखरूप होसी, जन्मोजन्मींचे दुःख विसरसी. राम कृष्ण हरी. दरम्यान तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.